नमस्कार, मी विशाल उल्लावळे. महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून आमच्या कार्ला गावातील विकास कामांसाठी 90 लाख रुपयापेक्षा जास्त निधी प्राप्त झालेला आहे. या 5 वर्षामध्ये जेव्हा आम्ही आपांकडं विकास कामासाठी जेव्हा पाठपुरावा केलेला आहे, तेव्हा तेव्हा आमच्या गावासाठी आपण भरघोस निधी दिलेला आहे. आणि आज आपण बघतो की कार्ल्यामध्ये जी विकास कामं झालेली आहे ते आपणच्या माध्यमातून झालेली आहे. तसंच आमचे गावचं जे तळं आहे, त्या तळ्यासाठी आपणकडं आम्ही त्या तळ्याच्या निधीसाठी आपणकडं पाठपुरावा केलेला आहे. तर त्या संदर्भात पहिल्या टप्प्यातील 50 लाख रुपयाचा निधी हा पर्यटन खात्याकडे प्रस्तावित आहे. तो प्रस्ताव लवकरच मंजूर होऊन पहिल्या टप्प्यातील 50 लाख रुपयाचा निधी हा आमच्या गावातील तळ्याच्या सुशोभीकरणासाठी प्राप्त होणार आहे. अशा प्रकारे आपण म्हणजे पर्यटनासाठी पण असो किंवा आमच्या गावातील अंतर्गत रस्ते, परत आपण बघतोय कार्ला मयूर रस्ता, मग परत कार्ला फाटा ते वेरगाव रस्ता, या रस्त्यासाठी आपण भरघोस असा निधी प्राप्त करून दिलेला आहे. तर आमच्या कार्ल्यावासियांची व कार्ला गावातील सर्व नागरिकांची ही एक सदिच्छा आहे की आपण हॅट्रिक होऊ दे व पुन्हा एकदा संसदेत जाऊ दे व आमच्या गावासाठी भरघोस असा निधी प्राप्त आपणच्या माध्यमातून होऊ दे, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
माझं नाव किरण सुनील गायकवाड, राहणार कार्ला. श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून कार्लामध्ये दलित वस्तीसाठी आंतर्गत रस्ता असेल, तसेच समाज मंदिरासाठी त्यांचा निधी असेल, तसेच लाईटीसाठी हायमॅक्स दिला. तर आपण या कार्ला गावातील लोकांसाठी चांगलं काम केलं. त्यांनी पुन्हा त्यांची हॅट्रिक व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कार्ला सचिन हुल्लाळे. संसदरत्न खासदार श्रीरंग बारणे यांच्या माध्यमातून कार्ला गावामध्ये जवळपास 90 लाखाचा निधी प्राप्त झालेला आहे. त्यांची हॅट्रिक व्हावा हीच आमच्या सगळ्या कार्लाकरांची इच्छा आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.